दरम्यान तो दुबईला गेला आहे की नाही याबद्दल सत्यता माहिती नाहीये. प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट जप्त करण्याची मागणी आता इंद्रजीत सावंतांनी केली आहे. शिवरायांचा अपमान करणारा सुटता कामा नये असंही त्यांनी म्हटलं. तर कोरटकर सारखा चिल्लर माणूस परदेशात पळाला तर हे गृह खात्याचं अपयश आहे असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
एखादा चिल्लर माणूस
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पोलिसांच्या हातावर तुरी देऊन जर खरोखरच गेला असेल, मला त्याची नेमकी माहिती नाही आहे, पण सगळ्या माध्यमातून दाखवत आहेत आणि ते तुरी देऊन गेला, तुरी देऊन गेला असं दाखवत आहेत, तर हे संपूर्ण गृह खात्याचं अपयश आहे असं आपण म्हटलं पाहिजे. नाही, खरं तर मुख्यमंत्री हे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी या संदर्भात हा विषय अत्यंत चिल्लर आहे वगैरे असं न समजता गांभीर्यानं घेण्याची गरज आहे.